म्हणतो माझं ऐकता का तुम्ही जरा?
तुम्ही आले का परत?
अहो, माझा भाऊ आहे ना तिकडे ना भेटीला ना डोकं आपटो आपटो रडू राहिला त्याच्या त्याचा आयुष्य आ, त्याचा त्याच्या अगं थांब.
मेलं तरी आम्हाला सांगू नका निघा चला ग.
त्याचा ना आयुष्याचा प्रश्न आहे, तुम्ही असं नाही म्हणू अ, भाऊला तुम्ही त्याला काय करणार आहे त्याला हा हा.
अहो चला ना भाऊल्या चला तू म्हणतो भाऊ
अयो दादा
ए ए ए
ए बाबा चल ए, ए बाबा
चालतंय का?
बाई काय बे- बेकार लोक आहे.
शांती शांती मला एक विचारायचं होतं तुला काय आहे माहिती का माझ्या आईवडिलांनी म्हणजे मी कसं होतं माहिती का माझं खरं नाव वेगळं आहे आणि खोटं नाव वेगळं आहे पण माझं खरं नाव जे होतं ना ते तर मी विसरलोच आहे पण माझं जे खोटं नाव आहे ना तेच नाव पुढं कॅरी फॉरवर्ड झालेलं आहे पोपटराव माझं नाव आहे माझं पोपटराव नाव काय ठेवलं माहिती का कारण मी लहानपणी आहे ना लय चुटू चुटू गोड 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 बोलायचं का म्हणून ठेवलंय माझं नाव पण जसं माझं तुझ्या बरोबर लग्न झालंय ना माझं बोलणंच बंद झालंय का?
काय हा का हा ना का ठेवलं कळतंय कळतंय आता टमाटमा बोलताय ते कमी आहे का हे बघा ना हे झाडाला नुसते फुलायला लागलेत वांगे काय यायना गेलेत
हा आता तू आता मग मी काय करू शकतो मला सांग ना तू आता मला म्हणशील की तुमच्या घरामध्ये लक्ष नाहीये म्हणून फुलंच आले वा फळं नाही आले असं असतं का कुठं वय शांती?
त्या झाडाला तुमचेच गुणधर्म लागले आणि वाटायला लागलेत मला बी
असं कसं म्हणते तू फुलं आलेत ना आता
हे काय आज आपटा आपटी काय चालली नेमकी हा माझ्या समोर आहे ना तुम्हाला मी सांगितलं असं मांजर बनायचं असलं नाही असलं नाही चालणार मला घरामध्ये समजलं ना
शांती कोणी ठेवलं तुझं नाव शांती हं?
हा. माझ्या आई बापाने ठेवलंय हा बारसाला आलते का माझ्या तुम्ही आलते हाय ना
आई आई बाबांनी ठेवलं ना हा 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 मला फसवलंच आहे जरा मला वाटलं तुझ्या नावाप्रमाणेच असशील तू पण नावाप्रमाणे तर अजिबात नाही का तू
अहो माझ्यापेक्षा तुमचं जास्त तोंड चालायला लागलंय ना
अगं आता पांढरी साडी घातली आहे शांततेचं प्रतीक येते जरा तर तसे वाघ जरा आजचे दिवस तरी
साडीचं आणि तोंडाचं काय आलंय त्याच्यात
अगं तोंडाचं काहीच नाही आलं या तोंडाने सगळं वाटोळं होईन आपलं
काय वाटवा झालंय काय ना तुमचं
अगं व- वाटोळ वाटोळ म्हणजे इन द सेन्स म्हणजे काय मला तुला काय म्हणायचं माहिती का?
bye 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 काय इंग्लिश काय इंग्लिश काय इंग्लिश हांत्या
काय चाललंय गुलू गुलू हा
गुलू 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 गुलू
ते भावाला सांगत होते भावाची सावली पडली वांग्याच्या झाडांवर
हा. कोणाच्या भावाची माझ्या भावाची का ह्याच्या भावाची?
अरे तू माझा भाव आहे ना मोठा
मग तुझी का माझी कोणाची?
याच्या भावाची अं, म्हणजे ह्यांच्या भावाची तुमची सावली याच्यावर पडली असं मला सांगायचं होतं
हा पण दोन दिवसापूर्वी तू
ती तुमची सावली थोडी साईडला ठेवा मला सावली पाहिजे आता
हा आणि यांची बा आता
हा.
माझ्या लग्नाचं काय आहे?
म्हणजे
लग्नाचं काय लग्नाचं काय
हा
अजून कुठं वय आहे?
अजून कुठं वय
लग्न हो अगं ए बाई असं काय करते तू अगं येऊ दे एखादी एखादी आली तर तेवढंच घरामध्ये आपल्या अं, तुझ्या नावाप्रमाणे शांती राहील ना असं समजायला काय हरकत आहे?
लग्नाचं मग हा का आवाज लय वाढतोय
तुमच्या गप्पा नंतर मारा आधी मला पोरगी गावा बघणार आहे सांग
हा
काय बाई इथं काय चाल
एक ए- ए- एक मिनिट ए- ए- एक मिनिट
वय तुम्हाला देखवत नाही का माझं लग्न व्हावं म्हणून
काय म्हणताय ते बघा आधी
जरा दोन मिनिटं गप जरा फोन आलाय जरा थांबा जरा.
हा लय जणू काय ना आमदार किलो उभा येतो
ए, थांब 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 सरपंचाचा फोन आहे हा थांब.
हा उचला उचला
नमस्कार सरपंच बरं आहे का काय सांगता खरं तुम्ही लगेच पाहिली? अरे काय माणूस आहे का काय आहे तुम्ही राव, म्हणजे तिथं आलं पाय धरायला पाहिजे तुमच्या. अहो तुम्हाला थोड्या वेळापूर्वीच तर म्हटलं तुम्ही आ- माझ्या भावासाठी ना एखादी सोयरी बघा, आणि तुम्ही लगेच बघितली मी लगेच. अहो आता लगेच येतो मी लगेच येतो तुमच्याकडं.
चला चला चला
हा कुठे आहे तुम्ही? हा का, बरं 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 बरं, टेन्शन नका घेऊ, लगेच येतो मी. हा लगेच येतो. हा ठेवू का? ऐक शांती ऐक एकदम ना आनंदाची गोष्ट आहे.
हा? पोरगी.
सरपंचांना मी सांगितलं होतो एखादी पोरगी बघा याच्यासाठी तर त्यांनी पाहिली.
हा
लय फास्ट काम आहे बाबा सरपंचाचं, लय फास्ट काम आहे
हा
मग उशीर कशाला करता, चला ना.
एक हा तर आता आपण लगेच जाऊ.
हा?
तू येते का अशी का आवरून येते?
आता अजून काय आवरायचं?
नाही रे अशीच येते ना मी बी
हा तू असंच येतो का?
मी असाच येतो बघू लग्न झालं तर
नको नको हे कसलं वांगळण दिसतंय?
बरं चल बघू तर खरं काय होईल ते.
नाही नाही काय नाही काय नाही बघू हा
बरं मला हात देता का उठाय जरा हा ना.
अरे हो, तुला हात द्यायचा म्हणजे दे दोघं मिळून हात दे रे हिला. दे रे हा, दे रे हात अ, ग, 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 ग.
आधी अहो हात दिला तर बरं होईल जरा आयु गो आयु अयो काय आहे?
ए, उठ
रेड्या खातय पितय नुसतं बसत होय, हे तिकडे, हे.
ये तर उठला तरी कशाला का नखरे चल हा कमी खायला
तिला कमी खायला घालायचं ना हा हा. अरे वहिनी काय उचला नाही हा
मी थोडं जास्त खायला पाहिजे तू थोडं जास्त खायला पाहिजे असं म्हण ना खाती तर खाऊ दे ना हा, चल बाबा चल.
मग चल लग्नाचा विषय.
पण आहे ना इकडंच पत्ता सांगितलाय बरोबर आलोय मला वाटतं आपण बरं का.
इकडं
अहो काय गाडी लावली त्या टोकाला, पाय पाय चलवीत आहे मरणामध्ये, पाय सुद्धा उचला ना गेलाय.
फोन लावून विचारा ना मग अहो, थोड्या कमी होता ना चाललं तर.
हा?
घातलंच का मध्ये थोबाड थोबाड घातल्याशिवाय दमच नाही निघत
अरे काय बी काय खाऊ घालतो रे आता तिला?
अरे तुला काय सांगू, घरामधले ना नुसतं बुकण्या भरू भरू आहे ना काजू बदाम खाती, नुसतं हाडकं तोडती ती, त्याच्यामुळं फुगली आहे. तिला रोज म्हणतो मी पहाट आपण जरा थोडं फिरायला जा जाऊ, येत जा जाऊ, पण पहाट फिरायला आले ना की तिथले लोक सुद्धा आहेत ना हिला लय घाबरतात त्याच्यामुळं ना हिला घेऊन जायची पण हिंमत व्हाय ना माझी
त्याच्यामुळं मग आता येतो
काय चाललंय दोघाच
नाही मी ते त्याला सांगतोय, पोरगी बघायला गेल्यानंतर आहे ना कसं वागायचं ना ते ते सांगत होतो मी त्याला.
हा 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 व्यवस्थित सांगा
हा
होय दादा
व्यवस्थित
आणि जरा थोडस आहे ना जरा थोडं खरं तर म्हणतं ते बरोबर आहे थोडं वजन कमी जर केलं ना तू ऐक ना ऐक ना थोडं ऐकून घे माणसात मार नाही खातो ती गाडी आहे ना तिथं लावायचं कारणच ते झालंय, गाडी आहे ना अशी तापली, एवढं वजनच सहन झालं नाही तिला, त्याच्यामुळे तिकडे लावावं लागलेली आहे आता.
काय? तुम्ही माणसात मार खाऊ नका बरं हा. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का सगळ्या दुनियाचं वजन माझ्या एकटीतच आहे?
बरं आता ऐका, आपण तिकडे चाललेलो आहे आणि असं पॉझिटिव्हिटी पाहिजे आपल्या अंगामध्ये.
तुमच्यात पाहिजे आणि तुम्ही दोघं जण मरगळ्याला तोंडाचे दिसायला लागले तुम्हाला
मी काय म्हणतो वहिनीला नको तिकडे न्यायला पोरगी पाहिले तर बाहेर यायची बी नाही घराच्या बाहेर गेलं पाहिल्यावर करायची पण गेला पाहिलं मोडल्यावर हा गेली माहेराला म्हणायचं.
हा बोला. हम्म. सोयरी करायची ना तुला मला विचारलं तुमचं लग्न झालंय का मग तुमची बायको कुठे आहे तिला घर असं कसं म्हणेल मग होईल.
काय कुजबुज चाललंय काय दोघांच्या ते पत्ता शोधा ना
अगं पोरगी पाहताना कसं वागायचं हे त्याला शिकवतोय मी.
हा
अं, चांगली पोरगी बघ म्हणजे माझ्यासारखी चूक होणार नाही.
एवढा काय एवढं काय घसत आणतात चालत ना तो पत्ता बघा ना.
तू थोडं हळू मारत जा ग जरा हाडबीड बरकडे बिरकडे मोडून टाकायची
राहिलं
बरं चला चला चला.
हे हे नुसतं खायच्या काम खायच्या कामाचं नुसतं नुसतं पोरगी पोरगी
हान हान दादा हान.
चल बाई चल.
बाई कसं वडीत आहे.
आता आथरून बिथरून टाकलंय अजून कसे पाहुणे येण्यात अजून की टायमिंग दिलता पण काय अजून कसं काय यायला काय नो प्रिया बाई
हा
पाहुणे कस काय येणार अजून
येते ना दादा तुला लय घाई झाली माझं लग्न करायची काय
मग आता काय आहे? या
येते थांब जरा
लग्न घाई करावं लागती बाई पोरगी ठेवून नाही जमत घरीच हो हा हा बघ मग.
बघू का मी आतलं काम येते.
हा हा चालतं तर येतील ते पाहुणे हो आले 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 हो या पाहुणे राम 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 या बस
हा नमस्कार नमस्कार राम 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 बस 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 सचिन बस हा, ओळख करून देतो
नाही नाही मी काय म्हणतो आधी तुमचा प्रवास कस काय झाला पाहुणे
हा. प्रवास एकदम व्यवस्थित झाला हा.
एकदम झाला ना व्यवस्थित
काय सरपंच देवसारखा माणूस भेटला आपल्याला त्यांनी सांगितलं व्यवस्थित सगळं पाठवलं त्यांनी पत्ता बित्ता आलो मग मी अं, तुमची ओळख करून देतो मी अं, हे माझा भाऊ ह्याचं नाव सचिन हा, ही माझी बायको आमचं कुटुंब हा आम
हा हा हा. असं का? बर बर हा. हा सचिन आहे का हा हा ही तुमची मंडळी का
हा लग्न लग्न लावलं होतं आम्ही
हा हा. लग्न लावलं म्हणून तर आमची मंडळी झाली ना
लग्न होय
जोडा वाटत नाही का जोडा वाटत नाही का
हा? नाही नाही जोडा जरा व- वाट तसं वाटत नाही हा.
करायचंच कमी जास्त होत आहे ना
हा होत बरं
चढ उतार आहे जरा.
म्हणजे काय म्हणायचंय
हा.
नाही नाही त्यांना ओ- ओळख करून सांगा काय
नाही नाही आय- बरं बरं हा, हा, ते ठीक आहे ठीक आहे अं, बरं तुम्ही कोण मी काय म्हणतो आमची ओळख झाली पण आता या घराचा मालक कुठे आहे तुम्ही तर आता घरातले घरगडी दिसताय आणि त्यांना जरा मालकाला बोलून आणा बरं आम्हाला
हा हा बोला ना.
हा नवरीच्या बापाला
त्यांच्या संग बोलायचं हा नवरीच्या बापाला नाही भावाला सांगितलं
भाऊ ये बाप बाप नाही भाऊ
भावाला का भावाला बाप नाही का
भावाला आहे ना बोलून आणा बरं नवरीचा
अहो मीच आहे नवरीचा भाऊ
नवरीचा भाऊ
काय
काय
हा हा
नवरीचा भाऊ
ब- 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 तु- तु- तुम्ही
हा, हा.
हा
तु- तु- तुम्ही नवरीचे भाऊ
भाऊ
मला नाही लग्न करायचं अरे दादा हे असं म्हणजे नवरी याच्यापेक्षा डबल असेल कलर नको नको चला
ब- मुलीचे भाऊ हा का का हा हा का मग मी तिला सहन करतोय तू कसं करशील बाबा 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 बरं हा अं, आम्हाला ते ना एक अर्जंट काम आठवलेलं आहे चला
काय म्हणता पाहुणे?
हा जातो आम्ही चला चला
जाऊ आपण चला जाऊयात आपण
काय
हा?
जाऊ नको मला नाही लग्न करायचं
हं? जाऊ आपल्याला ज- ब- ब-
भसा का दोघा बी गप्प बसा बघून तर घेऊ कशी के पोरगी आधीच हुरबावरेवानी लगेच हुरड फुकेवानी पडायला लागलेत थोबड सुद्धा नीट नाहीत करीत नीट तोंड करा बरं मी काय म्हणते मुलगी
का काय?
बोला ना.
भरपूर शिकलेली ना तुमची येत आहे ना सगळं रानाबिनातलं सगळं येत आहे का हा.
हा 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 शिक्षण झालेलं आहे भरपूर रानातलं सगळं मीच उद्योग धंदे करतो मी हे हा हा थोडंफार येतं ना घास वगैरे कापते ती
पण थोडंफार तर येत असेल ना थोडंफार येत असेल ना हा कापती ना
मुलगी तुमच्यासारखीच गोरी पान आहे मुलगी तुमच्यासारखीच गोरी पान आहे का
जनावरांच्या हा काय म्हणतो पाहुणे
ते काय झालं ते
ऐकायला
नाही काय नाही काय नाही.
पोरीला ब- ब-
ऐकायला कमी बहिरं दिसतंय
हा
बसा ना. काय नाही अं, मुलीला बोलवा म्हणलं
हा
हा मुलीला बोला हेच मला म्हण हेच मला म्हण
हा हा हा
हा दिदे अ दिदे पाहुणे आले चाल बाई
ते माझा गुडघा तोडून टाकशील तू एक ये ये मुले ये ये हा, बस बस इथं बस इथं बस इथं बस बस इथं बस सुटका होईल माझी अरे वा अं, तुमच्या म- बहिणीला बोलवाय असं म्हटलं होतं आम्ही ही कोणाला बोलवलं शेजारची काय ही देखणी काय
ये बस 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 बस. हा. बहीण आहे ती
सख्खी बहीण आहे
मग हा.
म्हणजे ही तुमची सख्खी बहीण आहे
होईन का?
सख्खी बहीण आहे
फॅक्टरीमध्ये काहीतरी फॉल्ट आहे असं वाटत नाही तुम्हाला
म्हणजे
कंपनी आहे ना तुमच्या जन्माच्या टायमाला बहुतेक लाईट गेलती काय नो असं वाटतंय
हा.
लाईट नव्हती गेली
मग
मग
ती आईवर गेली आणि मी बापावर गेलोय
हा हा का हा
असं आहे
हा.
घोटाळा आहे काय
व्हय हा हा हा.
अरे देवा तुम्हाला कुठं न्यावा का नाही न्यावा थोबड बंद करा म्हणले
हे बघा आता
अहो वहिनी फरक
ना काय
सो हा बघा आता कसं आहे माहिती का सोयरी करायची म्हटल्यानंतर ज्या गोष्टी आहेत ना त्या एकदम असं मन मोकळेपणानं बोलल्या गेलेल्या
बघा ना. हा हा
गोष्टी
बऱ्या असतात
हा
सोयरिकीच्या गोष्टी त्या नसत्यात बाई तुझं नाव काय आहे अशा असत्यात हा.
हा. बोल तू मग आता आम्ही ब- ऐकतो फक्त
हा
हा मग थोबड बंद करा काय नाव आहे तुझं
करतो
प्रिया.
प्रिया प्रिया काय छान नाव आहे ऐकायला पण किती चांगलं वाटतंय
हा
हा.
आणि नाही तर तुमच्या दोघांची आवाज ऐकून
पाहुण्याचं काय आहे? प्रेम काय नाव आहे
पाहू हा
माझं होय हा हा काळूराम
हा काळूराव
का पाहुणे संग लग्न लावायचंय काय इथं आले तर इथं शांतीने बसून द्यायला का मग
नाव तर विचारायला पाहिजे ना काय आहे बा मला वाटलं जरा काय बदल असं भारी आहे.
इकडं तुझा फोकस चुकतोय बाळा
हा आणि तिकडे फोकसच नाही द्यायचा आता
हा
हा हा हा अं, बरं अं, प्रश्न मी विचारू का थोडेफार
इकडं
हा विचारा
अं, बाळा
अ, तसं शेतीतलं मला काही नाही पण घरातलं सगळं येतं.
म्हणजे घरामधले तुम्हाला स्व पुरणाची पोळी येते का तुला हा अं,
स्वयंपाक वगैरे सगळं येतं. हो.
यांना लय आवडती गटा गटा खायला.
अंड्याची पोळी येते का वहिनीला अंडे लागत आहेत खायला येते
हा
हो येते ना.
ना
हा. झालं विचारतो अं, पोरी अं, तुझं नाव काय आहे
दादा नाव विचार ना हा
प्रिया.
प्रिया वा वा छान नाव आहे तुला मी ओळख करून देतो बरं का ह्यो सचिन हा म्हणजे ज्याला तू पाहायला आली म्हणजे आम्ही ज्याला पाय तुला पाहायला आलो ना तो हा पोरग ही माझी बायको हिचं नाव आहे शांती आणि मी याचा भाऊ मोठा भाऊ माझं नाव आहे पोपटराव हा असे आमची एकंदरीत तुला ओळख सांगितली आता मला सांग तुला म्हणजे शिक्षण तुझं व्यवस्थित झालेलं आहे पुढं तुझी काय अपेक्षा आहे का शिकण्या वगैरेची काही
हम्म. नाही माझं सगळं कंप्लीट झालंय.
हा
हा.
आता फक्त लग्न करायचंय.
लग्न करायचंय बरं तुला काही जॉब वगैरे काय नोकरी वगैरे करायची इच्छा आहे का
हा बस नाही नाही काय नको आपली एवढी शेती करायची आणि कशाला ते नको नको
हा, ते पण आहे बरं का म्हणजे आपली जी शेती आहे, सहा एकर जागा आहे आमची शेती मोठी ते
हा.
हा
सहा एकर मधले समजा तुम्हाला जर असं वाटलं की आपण एकदम असं सेंद्रिय खत वगैरे वापरू ना छान शेती करावी तर आपला सगळं सपोर्ट आहे बरं का सगळं सपोर्ट आहे हा
हा हा हा हा
हे सगळं सेंद्रियच खाऊन झालंय असं.
हा सेंद्रिय सेंद्रिय हा
हा वहिनी सांगतो ना
तोंड लय चालायला लागलं काय घरी गेल्यावर बांधूनच आणि काकाला
होय, होय, होय.
सेंद्रिय कशी आणलं
हम्म.
हा.
आता कसं आहे माहिती का हा आता
डांगर भोपळं खाल्लं होतं वहिनीने तेच आवडतं जास्त
ते सांगितलंय ना घरी गेल्यावर काय होईल
थोडस शांतीने घ्या शांती
हा हा
हा हा हा हा त्यांना ते सांगत होते ना माझं ना आठवायला
हा हो हा हा ना. आता आहे ना सरपंचांनी आम्हाला सांगितलं सरपंच लय देव माणूस त्यांना मी फक्त सांगितलं की असं असं आहे बघा लगेच थोड्या वेळात सरपंचाचा फोन आला आणि तुमचं ठिकाण आम्हाला आलं
हा.
बरं थांबा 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 थांबा.
हा.
ते अं, सरपंच साहेब दिसत नाहीत तेच तर दिसत नाही.
ते येतो म्हणले नंतर मागून येतो म्हणले ते.
अहो तुमचं काय डोकं काय कुठं गेलं का काय खायला?
सरपंच मला म्हटले होते मी येतो म्हणून.
मग तेच दिसत नाही तर नुसतं थोबड काय हलवतात?
येतो म्हणले ते मागून येतो म्हणले.
हा का सरपंच ना सरपंच आहे ना मी तुला सांगतो मी फोन करतो सरपंचांना ते येणार होते बरं का सरपंच तुम्हाला माहिती लय मोठा माणूस
हा माहिती ती.
तुमचं असं काम आहे लगीन झालं का जागरणात जाऊन बसायचं असं काम आहे.
सरपंचाला मी फोन
त्यांना येताना म्हणा हरण मंडोळे आणा.
हा ना गुडघ्याला बांधायच्यात काय?
हा सरपंच हा, पोचलो ना आम्ही अहो, तुमची वाट बघून बघून आहे ना गेटवर थांबलो होतो पण तुम्ही काय आले नाही मग घुसला आतमध्ये हा नाही ते आमचा सच्याला उतावळा झाला ना पोरगी पाहिजे म्हणून त्याला हा नाही नक्षत्रासारखी पोरगी एकदम हा भाऊ पण नक्षत्रासारखंच आहे हा नाही
नाही डोक्याला.
काळं नक्षत्र पडलं होतं म्हणा.
अन- हा या ना तुम्ही या हा लगेच या हा या या या.
काय म्हणू नका सोयरीक मंडोळे.
लगेच या हा बरं ठेवतो हा येता येता सरपंच येतात हा मंडळी आमची
पाहुणे हो पाहुणे ही तुमची मंडळी का? कोणत्या गिरणीचं पीठ चालू आहे
कोणत्या पीठ
हा?
का खायची काय?
गिरणी गिरणीमध्ये आम्ही पीठ घेऊन जात नाही गावाच्या पोत्यावरच बसवतो हिला
नाही? हा ना.
हा.
लगेच पीठ जसं ज्वारी बाजरीला पण तसंच करतो आम्ही तुमचं घराचं दळण पण तो फुकट दळून घ्या पाहिजे असेल ना तर दिल
असं ना?
ओ
दळून ती
हा हा.
पाणी प्याता का जरा?
पाणी
लईच घशाला कोरड पडली असल.
समजा जमातच बेतच दिसत
हा हा तसंच वाटायला लागलं.
राहू दे. हा, बरं मी काय म्हणतो अं, समजा आता अं, हे आमचं पोरग तुम्हाला काय प्रश्न विचारायचा असेल तर विचारा हा.
हा विचार.
बाई.
आता काय विचारण्यासारखं ठेवलंच नाही तुम्ही.
का
किती बोलता येडेवानी बाई तुम्ही माणसं आहे का काय आहे नेमकं?
माणसाचे आहेत आम्ही.
मन मोकळेपणाने बोलतो त्याला काय झालं मन मोकळेपणाने बोलतो आम्ही
कोणाचं काय चाललंय कोणाचं काय चाललंय आम्हाला नाही करायची सोयरीक.
माणसाच आहेत पण.
नाही नाही आज थोडे सोयरीक तर झालीच पाहिजे.
हा हा.
सोयरी
कस काय झाली पाहिजे आम्हाला नाही करायची ना पण.
हा. नाही नाही आम्ही आलो म्हणजे आम्ही मोकळं मागं जात नसतो.
हा?
लग्न करूनच जात असतो.
ही कोणती पद्धत आहे?
आमचं असंच असतं.
पण आमची नाही ना इच्छा करायची.
नाही नाही ते जमायचं नाही.
तुम्ही आता आहे ना एक काम करा.
हा.
हा?
तुम्ही आता तुम्हाला हात जोडले आता हो.
हा
हे कोण हात जोडते?
तुम्ही आता उठून आहे ना तुमचा रस्ता गाठा आता.
हा निघायचं.
नाही नाही सरपंच येते ना आता ते.
हा?
भाऊ असं करू
नाही नाही.
हा.
हा येऊ दे ना
नका भाऊ
हा.
सरपंच बी. आम्ही सांगतो ना सरपंचाला पण.
भाऊ असं करू नका
हा.
हा?
भाऊ असं करू नका हो असं करू नका अहो त्याला पोरगी भेटत नाही माझ्या भावाचा आयुष्याचा प्रश्न आहे केव्हापासून त्यांनी टुमणं लावलंय जवळपास तीन साडेतीन वर्ष झाले म्हणते भाऊ मला लग्न करायचंय लग्न करायचंय लग्न करायचंय आणि आता आलोय तर तुम्ही ना असं नाही म्हणू नका तुम्हाला ना हात जोडून नम्र विनंती. सांगा ना भाऊ तुम्ही सांगा ना जरा तिला हम्म.
काळूराम सांगा ना सांगा ना सांगा ना.
ए, नाही म्हणू नका नाही म्हणू नका तुम्ही सांगा ना काहीतरी सांग
हो शांत बसा. आल्यापासून बघते मी. इतकं तुमचं संभाषण ऐकलं ना त्याच्यावर एवढं लक्षात येतं. जर मी तुमच्या घरात आली ना मी पण तुमच्यासारखीच होईन. हा
तुम्ही आमच्या घरी आल्यावर नवरी बाई अजिबात तुम्ही बोर होणार नाहीत.
तुम्ही तर बोलूच नका.
हा?
तुम्ही तर कोणत्याच अँगलने नवरदेव वाटत नाहीये.
नाही?
म्हटलं तर आवरून ये म्हणून आला तोंड घेऊन तासाच
मला घाई होती ना.
बरं तुम्ही सगळेजण थांबा. तुमचं सगळ्यांचं काय म्हणणं असेल ना ते सरपंच साहेब आले ना त्यांच्या पुढे आपण मांडू आणि मग तिथून पुढे त्यांनी जे ठरवलं ना त्याच्यावरती आपण
सरपंचाला येताना हरण मंडोळ्या सांगा ना.
अय्यो.
सरपंचाला का बाई
हा?
येडच आहे जरा.
बघ ताई येडे नाही मग काय आहे ताई हा?
उगा सरपंच म्हणले म्हणून आपण यांना बोलवलं.
हा.
टक टक आले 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 साहेब नमस्ते
ए, आ, सरपंच या या या.
काय करून द्यायच्या लायकीचे
नमस्ते
एकदम वेळेवर आले एकदम वेळेवर आले.
नाही
इकडे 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 इकडे
काय काय बस
हं, बसा बसा सरपंच बसा.
हा हा इकडे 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 बस बस बस
सरपंच तुम्ही म्हणण्याप्रमाणे ना आम्ही इथं आलो.
काय बर
हा हा
सगळं आम्ही ज- जुळवाजुळीच्या हिशोबाने चालवतो. पण आता ही पोरगी नाही म्हणती.
का
मग तिलाच विचार आता का नाही म्हणती?
तुमचं काही बोलणं चालणं झालं का
सांग रे ताई त्यांना सरपंचाला
अहो सरपंच हे माणसं नाहीये येड्याचा बाजार आहे पक्का.
हां
अयो बरं.
का
यांच्या यांचेच भांडणं चालले अहो हे सोनिकासाठी आले यांचं वेगळंच चाललंय खाण्याचं पिण्याचं यांचं वेगळं चाललंय तर नवरदेव तर वाटतच नाही कुठून. एवढं किती काय अजूनपर्यंत कसं काय थांबले काय माहिती?
बर बर
आणि हे म्हणता नाही म्हणू नका म्हणजे यांच्या भावासाठी माझं आयुष्य खराब नाही करू शकत मी. मला नाही करायचं लग्न.
बर
अहो, सरपंच हिला मी म्हटलं की तुला जर पुढे जॉब बिब करायचं काय करायचं असेल सगळी स्वातंत्र्य देऊ राहिलो मी. तरी पण असं एवढी भारी फॅमिली आमची सारखी भेटणार नाही हिला. हे सांगत होतो तिला तर ही म्हणते की आम्हाला तुम्ही नुसते येड्यासारखे बडबड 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 करतात. अहो आता मन मोकळेपणाने बोलतो ह्याला काय फालतू बडबड म्हणतात काय? बावळटपणा म्हणतात का? हा?
ओ अहो थोबड पण
सांगा ना.
आपल्याला आहे ना वावरात काम करायला बी माणूस लागत आहे.
हा.
तुमचा भाऊ बी संग घ्या तिकडे लागल आपल्याला कामाला.
हे बघा असेल तुमची प्रॉपर्टी आम्ही गरीब जरी असलो ना
तुम्ही गप्प बसा तुम्ही सोयरीकेला आलेत का कशाला आलेत
हा.
हा.
हा तुमचा भाऊ कामाला घ्या मग त्यांना काही कमी समजले का तुम्ही?
ते म्हणले ना भावाला सोडणार नाही तर म्हणलं.
हा पद्धत नाही
अहो गप्पा की.
नाहीये नाहीये.
सोयरिकीची पद्धत नाही आलं का लक्षात त्यामुळे आहे ना हे गरीब जरूर आहे यांच्या अजून घराला खिडक्या नाहीत दरवाजे नाहीत परंतु एवढी तुम्ही फार भावाला कामाला घ्या आणि कामाला घ्या अशी कोणाची इज्जत घ्यायची नसते सोयरिकेला आलं सोयरीच्या पद्धतीने सोयरीक होत असते मुलीचं नाव गाव शिक्षण काय येतं आहे काय नाही ते विचारायचं मुलाचं विचारायचं आता तुम्हाला सहा एकर शेती आहे मला माहिती आहे बरोबर आहे तीन तीन एकर दोघाच्या वाट्याला येईन पोरगं शेतीमध्ये काम भरपूर करते मुलीचं मात्र शिक्षण झालेलं आहे पण मी म्हटलं जमलं तर जमलं पण तुमचं हे दुसरंच आता हे म्हटलं नंतर कशी काय सोयरीक होणार बरं हां
हा. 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 नाही ते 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 बरोबर आहे तुम्ही मी मी ते गाणं गाणं नाही आहे पण
मग तुम्ही अगोदरच इथं घाण करून ठेवली हां हां. बघा तुमच्या पद्धतीने काय असेल ते.
नाही ना तुम्हीच बघा आता.
नाही नाही आता तुम्हीच
नाही मी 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 एक काम
नाही मी काहीच नाही बोलणार
आम्हाला द्यायची नाही मुलगी
हा.
मी मी एक काम करतो
विषय मिटला
आम्ही लग्न करूनच जाणार.
मी एक काम करतो.
नाही या तुम्ही
लग्न
पाहिजे तर तुम्हाला
निघा.
करून जाणार म्हणजे काय बळजबरी काय काय रे हा तुम्हाला सुचवलं काय
पाच लाख रुपये देतो आम्ही लग्न आम्हीच लावून देतो.
त्या आलं ते आमच्या लक्षात तुम्हाला पैसे तुम्ही मोठे ना हेच दाखवायचं होतं.
पाच लाख रुपये देतो ह्याला. हा.
नोकरीला लावू हे करू हे सगळं दाखवून पोरगी भेटत नसते.
थांबा. म्हणजे पाच लाख रुपये तुम्ही देणार हा म्हणजे आणखी किंमत केली त्यांची
घ्या ना ना लग्न लावून देतो घेतो ना.
हम्म.
म्हणजे ती काय पैशावर आहे का
बघा
तसं नाही त्यांची आर्थिक परिस्थिती बिकट आहे तेवढं त्यांना हातभार परत द्या आम्हाला नंतर.
हा अजिबात नाही जे ते ज्याच्या त्याच्या पद्धतीने करतंय खातंय आणि अं, पैसे घेणं म्हणजे चुकीचं आहे ते भाऊ कष्ट करून तिला शिकवलेलं आहे भावानी आलं का लक्षात पैसे तर रुपया घेणार नाही ते आणि सोयरी काय पण
मग अर्धी जमीन देऊ तीन एकर माझ्या वाट्याची देऊन टाकू.
हा तसं पण जमत.
नको पैसे तर जमीन घ्या.
काहीच नको आम्हाला.
ते त्यांना विचारा.
तुम्ही अख्खी दिली ना तरी पण मी लग्न करणार नाही.
आणखी नको अर्धी लागेल ना अर्धीच देऊ. आहे ना
हा.
बघा सरपंच.
अर्धी माझ्या अर्ध्या वाट्याची.
हे म्हणजे विकत घ्यायला आले मला चोरी करायला नाही आलेले हे.
ते तसंच ना पाच लाख देतो हे करतो
नाही विकत
हा.
म्हणजे काय मुलीची किंमत करता का? मुली वाटावर पडल्यात का काय? हा?
नाही नाही आम्हाला
सरपंच आता तुम्हाला मी
निघा तुम्ही निघा.
आम
मला आहे
सरपंच आप-
नाही.
ना एक मिटिंग आहे. काही काही नाही. यांना चहा नका पाजून पाणी नका पाजून.
नाही नाही हा
नाही ऐका ना सरपंच आम्हाला काय म्हणायचं होतं म्हणजे आम्ही अं,
द्या काढून. हां मला वाटलं होतं तुम्ही चांगले सुधारले असाल मी कायमच घरी तुमच्या बघतो.
नाही म्हणजे ऐका ना.
तुमच्या घरी कायम किरकिर किरकिर चालू असते जाता येता मी बघतोय.
जा.
नाही नाही नाही
पाहुणे
आलं का लक्षात?
नाही ऐका ना विकतचं नाही म्हणत पण त्यांना जर
जा.
त्यांनी किंमत केली ना.
गरज असन तर गरज असन तर थोडेफार दिले असते.
तेवढं बघा ना लग्नाचं.
काय?
गरज जर असन तर त्यांना थोडेफार दिले असते पैसे.
म्हणजे बरं का ते कष्ट करून खातील.
काय नाही काय नाही आम्हाला काही गरज नाही आम्हाला भरपूर आहे देवाने भरपूर दिले
हा.
अशा मुलींच्या किमती करू नका. मला हेच सांगायचं याच्यामधून आम्ही पैसे देऊन मुलगी केली. आता हल्ली चाललेच बरं जगामध्ये प्रकार मी ऐकतोय की बुवा अं, मुलीच्या लग्नाला पैसे दिले मुलीला पैसे दिले तिच्या घरच्यांना पैसे दिले मग मुलगी करून आणली. वास्तविक पाहता हे चुकीचं आहे. ते कन्यारत्न असतं. आलं का लक्षात? आणि मुलांनी सुद्धा मी बघतोय की अशा टुकारसारखी याचं मागणं तर मी आत्ताच्या आत्ताच पाहिलं आहे हां? जरा ट्रॅकवर राहायला पाहिजे लाईनवर राहायला पाहिजेत. आलं का लक्षात?
लाईनवरच
तेव्हाच तेव्हाच अं, म्हणजे मुली पसंत करतील ना. आलं का लक्षात? या अशा पद्धतीने वागणं नाही पाहिजे.
मग लग्न एवढं जमन ना
कसं जमेल? हा? तुझी वागण्याची पद्धतच पाहिली ना बोलण्याची पद्धत. चला उठा.
निघा
हरण मंडोळ्या
बरं मला आहे ना एक मीटिंग आहे. हां?
बरं बरं हा बोला सर
यांना तुमच्या पद्धतीने जाऊ हं,
हो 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 हा.
हा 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 ताई बरं तुम्ही जातात आता नीट का काय करावं लागणार आम्हाला ताई
चालेल ठीक.
चला मग आता.
जातो आता काय
चला.
ते पोहे केलेले खाऊन गेलो असतात ना
दांडे आहेत ना हा
चला निघा
हा
निघा लवकर
आहे का नावाचेच मोठे किती
तुम्ही जाऊ मला ये- मी इथंच राहतो मला लग्नच करायचं
हा.
भिकारडे पोहे खाण्यासाठी
बर काय आमच्याकडं
हो चला हो.
जाऊ वहिनी
त्रास झाला असेल आणि तुमचा जर निर्णय बदलला तर मला कळवा तुम्ही हा
नाही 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 बदलू शकत तुम्ही या
हा, जा. ए उठ रे उठ उठ
अहो चला. चला चला.
नाही थांबवतो का इथं
ताई ताई दांड आण तू
पोरी उठतो का तू उठ उठ निघ लवकर निघ लवकर
दे ठेवून एक ताई कानपटी ठेवून दे त्याच्यावाले एक
दादा त्या गाडीतले हरण मंडोळे आण ना.
अरे चल ना बाबा.
उठ
ए, ए,
नाही नाही मला नको
निघ.
ए, थांबा ओ थांबा ओ थांबा थांबा.
चल
हा?
अहो चला ना भाऊजी.
जा त्याला लवकर घेऊन
चला ना पटकन. काय?
नको नको
अहो धरा ना ह्यांना.
चल
चल
अरे ए,
निघ ना
अयो दादा
अहो धरा ना.
निघ ना दांडा ताई हं?
तुम्ही ना तुम्ही निघा निघा लवकर निघा
हट. चल घरात
ऐका बाई बरं झालं मोडले सोयरी मी येडी झाले असते
हा येडेच आहेत. तेव्हा ते आला ते परत ए यार जा ना जा ना
मंडोळ्या हरण.
अहो घेऊन जा तुमच्या भावाला घ्या धरा तिकडं
निघ ना ओ पाहुणे जा ना त्याला घेऊन
बापरे माणसं आहेत का काय हे?
सर येड्याचा बाजार आहे ताई हा
नाही तर काय
मी मी काय म्हणतो माझं ऐकता का तुम्ही जरा अहो, माझा भाऊ आहे ना तिकडे ना भेटीला ना डोकं आपटो आपटो रडू राहिला
तुम्ही आले का परत
मेलं तरी आम्हाला सांगू नका निघा
त्याच्या त्याच्या आयुष्य आ, त्याच्या त्याच्या अरे थांब त्याच्या ना आयुष्याचा प्रश्न आहे, तुम्ही असं नाही म्हणू अ, भावले तुम्ही त्याला काय करणार आहे त्याला हा?
चला ना. अहो चला ना
हा.
मार अयो
भाऊल्या चला तू माझा भाऊ.
ए ए
दादा
ए बाबा चल ए ए बाबा.
ए हल
निघ.
चल ताई घरात.
बाई काय बे- बेकार लोक आहेत.